नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काश्मीरमध्ये निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आपल्याला माहितीये की खरं म्हणजे यावर्षी हरियाणाच्या सोबत महाराष्ट्राच्या निवडणुका व्हायच्या होत्या, परंतु आता जम्मू काश्मीरच्या निवडणुका या हरियाणाच्या सोबत घेतल्या जाणार आहेत आणि महाराष्ट्राची निवडणूक जी आहे ती लांबणीवर पडली असं म्हणता येत नाही, कारण त्याला सुद्धा 26 नोव्हेंबर ही तारीख आहे, त्याच्या अगोदर त्या जाहीर होतील अशी सर्वत्रिक जी चर्चा आहे ती खरी आहे. काश्मीरमध्ये निवडणुका अचानक का जाहीर झाल्या असा खरा प्रश्न पडतो. 2019 साली ज्या वेळेला कलम 370 रद्द करून तिथे 2 केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आले आणि त्याच्यामधला लडाख जो आहे तो कायम केंद्रशासित राहील आणि जम्मू काश्मीर जो आहे तिथे मात्र त्याला साधारणपणे दिल्ली सारखा राज्याचा दर्जा दिला जाईल, जिथे त्यांची स्वतःची विधानसभा असेल, अशा पद्धतीमध्ये कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली होती. गेल्या 5 वर्षामध्ये सरकारने एक काम केलं, काश्मीरमध्ये एक शांततेचं युग आणलं, तिथे स्थिरता आली, लोक शाळा कॉलेज असेल, इतर उद्योग व्यवसाय असतील त्याच्यामध्ये निर्विघ्नपणे आपापलं काम करू शकले, एक उत्पन्नाचा स्रोत निर्माण झाला. असं म्हटलं जातं की काश्मीरमध्ये आजच्या घडीला जवळजवळ 1 ते 1.5 कोटी पर्यटक जात आहेत दर वर्षाला आणि त्यातून येणारं जे उत्पन्न आहे ते एक स्थैर्य देऊन गेलेलं आहे. ही सगळी परिस्थिती अशी असताना गेल्या वर्षी म्हणजे 2023 साली सर्वोच्च न्यायालयामध्ये एक अर्ज दाखल करण्यात आला आणि त्याच्यामध्ये काश्मीरमध्ये सरकार निवडणुका का घेत नाही अशा सगळ्या ह्याचा उहापोह झाला. त्या अर्जावरती विचार करत असताना सुप्रीम कोर्टाने 370 बाबत ज्या काही दुरुस्त्या केल्या होत्या सरकारने त्यावर शिक्कामोर्तब केलं की त्या सगळ्या घटनेला धरून झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये कुठेही काही वावगं दिसलं नाही कोर्टाला. परंतु कोर्टाने एक मात्र सांगितलं की तुम्हाला इथे निवडणुका घ्याव्या लागतील आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश आला त्यानुसार जम्मू काश्मीरची विधानसभा जी आहे तिला आता निवडणूक जाहीर करून तिची बांधणी करावी लागणार आहे, म्हणजे ती प्रस्थापित करावी लागणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये या वर्षीच्या ओमर अब्दुल्ला यांनी एक स्टेटमेंट दिलेलं होतं की काश्मीरमध्ये निवडणुका घ्या असं सांगण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने देईपर्यंत केंद्र सरकारने कुठलीही हालचाल केलेली नव्हती आणि त्यांचा अर्थ त्यांच्या मनामध्ये आहे तो असा होता की त्यांना केंद्र सरकारच्या हेतूवर शंका आहे की काश्मीरमध्ये कधी निवडणुका घ्यायच्याच नाहीत, तिथे लोकनियुक्त सरकार यावं अशी केंद्र सरकारची इच्छा नाही.
इथल्या जनतेच्या भावनांनुसार त्यांच्या इच्छा आकांक्षांचं प्रतीक असलेले लोकप्रतिनिधी जर का इथे राज्यावर बसले तर ती केंद्रासाठी एक मोठी अडचण होईल आणि म्हणून ते ती टाळत आहेत, अशा प्रकारचा आशय असलेलं हे विधान होतं. आजच्या घडीला ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने हा आदेश दिलेला आहे त्याचं पालन तर केंद्र सरकारला करायला पाहिजे आणि त्यानुसार या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. एकदा निवडणुका जाहीर झाल्यानंतर मित्रांनो, तिथे सगळे जे नागोबा बसलेले आहेत त्यांनी फणावर काढलेला आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे की ते फारुख अब्दुल्ला असतील किंवा मुफ्ती मोहम्मद यांची कन्या मेहबूबा मुफ्ती, या दोघांनीही कलम 370 आम्ही परत एकदा रिस्टोअर करू ह्याच्यासाठी आग्रह धरलेला आहे. त्यांचे जे कोणी राजकीय सहकारी तिकडे आहेत, माझ्या अंदाजाने फारुख अब्दुल्ला यांच्यासोबत आज काँग्रेस आहे. अब्दुल्ला यांची जी मागणी आहे त्याच्यावर काँग्रेसचं म्हणणं काय आहे हे काँग्रेसने स्पष्टपणे नोंदवायला पाहिजे. त्यांना सुद्धा 370 पुन्हा रिस्टोअर करायचा आहे का, याचा उहापोह जो आहे तो काँग्रेसला करावा लागेल. आणि तो जर का त्यांनी केला तर काँग्रेसचं अंतरंग काय आहे हे जनतेसमोर आल्याशिवाय राहणार नाही. काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे, ह्याच्यासाठी भारतीय संसदेने ठराव केलेला होता नरसिंहराव यांच्या काळामध्ये आणि तो बाध्य आहे सर्वांवरती. तुम्ही जर का राजकीय पक्ष म्हणून या देशामध्ये राहणार असाल तर तो तुम्हाला सुद्धा लागू होतो. अशी परिस्थिती असताना इथे 370चं जे लोडणं आहे ते पुन्हा एकदा सरकारच्या पायामध्ये घालण्याचे हा जे कट कारस्थान चालू आहे त्या संदर्भाने कुठल्याही सुजाण नागरिकाला चिंता वाटणं ही स्वाभाविक गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा काश्मीरचे प्रश्न निर्माण करायचे नाहीयेत, कारण एकदा 370 सारखं कलम तिकडे असलं की तिथे परकीय शक्तींचा हस्तक्षेप व्हायला लागतो, पाकिस्तान त्याच्यामध्ये नाक घालायला लागतो आणि देशांतर्गत असलेल्या ज्या विघटनवादी शक्ती आहेत त्या सुद्धा त्याच्या मागे उभ्या राहतात. हेच कटू सत्य देशाने 70 वर्ष बघितलेलं होतं. ह्यामधून मोदींनी त्या देशाची सुटका केली, परंतु ही जी परिस्थिती आहे ती कोणालाही बघवत नाही. सुप्रीम कोर्टाला सुद्धा इतक्या तातडीने ह्या निवडणुका घेतल्या जाव्यात असा निर्णय का द्यावासा वाटला, ही सुद्धा एक मोठी मेख आहे मित्रांनो. कारण काश्मीरमध्ये अजून सुद्धा कायदा सुव्यवस्था परिस्थिती ठीक आहे असं दिसत नाही.
खास करून 2024च्या निवडणुकीनंतर मोदी सत्तेवर आले त्यानंतर अशा प्रकारचे हल्ले तिथे कसे वाढलेले आहेत आणि सुरक्षा यंत्रणांवरती कसा भार पडलेला आहे हे आपण रोजच्या रोज बातम्यांमधून बघतो आहोत. अनेक प्रकारे ह्या पॉलिटिकल ज्या तिकडचे पक्ष आहेत त्यांनी वेगवेगळ्या, काही जणांनी तर अगदी काश्मीरी पंडितांना आम्ही 2 बेडरूमचं घर देऊ म्हणून सुद्धा घोषणा केलेली आहे. परंतु ह्या सगळ्या छुप्या आणि फसव्या घोषणा आहेत हे सर्वांना माहिती आहे मित्रांनो. आणि म्हणूनच काश्मीरच्या निवडणुका ज्या आहेत त्या केंद्र सरकारच्या पायामधलं लोटणं आहे. याच परिस्थितीमध्ये ज्या वेळेला अमेरिकेच्या वकिलातीमध्ये काम करणारी काही अधिकारी मंडळी फारुख अब्दुल्लांना जाऊन भेटतात तेव्हा साहजिकच लोकांच्या मस्तकामध्ये तिडीक गेल्याशिवाय राहत नाही. ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये कारवाया करण्यात आल्या, तिथे सरकार बदलण्यात आलं, ही अत्यंत ताजी घटना आहे आणि तिचा जो प्रभाव आहे तो भारतीय मनावरून पुसून टाकला जात नाहीये. यापूर्वीच्या काळामध्ये सुद्धा भारतीय उपखंडामध्ये अशाच पद्धतीच्या घटना घडल्या. भारताने आपले 2 पंतप्रधान गमावलेले आहेत आणि ते अशाच अतिरेकी हल्ल्यांमध्ये गमावलेले आहेत. तरी सुद्धा या देशाला ती जी तीव्र टोचरी जाणीव पाहिजे होती ती जाणीव आता पुन्हा एकदा बांगलादेशच्या ताज्या घटनांनी करून दिलेली आहे. आणि मग ज्या वेळेला अशा परिस्थितीमध्ये अमेरिकन राजदूताला फारुख अब्दुल्लांना जाऊन भेटण्याची काय निकड आली हा प्रश्न तुमच्या आणि माझ्या मनामध्ये येतो. हा ते जरूर तुम्हाला स्पष्टीकरण देतील की आम्ही तर तुमच्या परराष्ट्र मंत्रालयाला कळवलेलं आहे, त्यांनी परवानगी दिली, ती रीतसर परवानगी घेऊन आम्ही त्यांना भेटतो आहोत, औपचारिकरित्या सगळं काही ठीक आहे. तुम्हाला जर का असं वाटत असेल तर तुमच्या मंत्रालयाने आम्हाला अडवायला पाहिजे होतं, त्यांनी अडवलं असतं तर आम्ही जाऊन भेटलो नसतो. हे सगळं जे नाटक आहे ह्या नाटकाचे अर्थ काय आहेत ते भारतीयांना व्यवस्थित कळतात. अमेरिकनांना जर का असं वाटत असेल की इथली जी बहुसंख्य जनता आहे त्या जनतेला त्यांचे डावपेच कळत नाहीत तर ते मूर्खांच्या नंदनवनामध्ये राहतायत असं आपल्याला म्हणता येईल. अमेरिकन राजदूत जाऊन जेव्हा फारुख अब्दुल्लांना भेटतो तेव्हा तो संदेश काय देतो हे महत्वाचं आहे. आणि हा संदेश जो आहे तो त्यांच्या काय बातचीत झाली ही गोष्ट विसरून जा, कारण ती त्यांच्या खाजगीतली बातचीत आहे. परंतु 370 रिस्टोअर करू आणि ही मागणी करणाऱ्या एका नेत्याला जेव्हा अमेरिकेच्या राजदूत वकिलातीमधले अधिकारी जाऊन भेटतात तेव्हा सामान्य काश्मीरी जनतेच्या डोळ्यासमोर हे एक चित्र उभं राहतं की ही मागणी महत्वाची आहे आणि तिच्यासाठी अमेरिकेचा पाठिंबा मिळू शकतो.
हे चित्र जिथे उभं करायचं आहे त्याच्यावरती आक्षेप आहे मित्रांनो. त्यांनी जाऊन त्यांना भेटावं आणि काय चर्चा करावी, त्यांची पॉलिटिकल चर्चा जी काय होईल, माझ्या अंदाजाने परराष्ट्र खातं जे आहे ते जेव्हा अशी परवानगी देतं तेव्हा ते दुसऱ्या भारतीय नागरिकांना सुद्धा एक त्यांचा सल्ला असतो की तुमची जी बातचीत झाली असेल त्याचं संक्षिप्त टिपण तुम्हाला सरकारकडे द्यावं लागतं वगैरे वगैरे जे काही असेल ती संपूर्ण प्रक्रिया नक्की पुरी पाडली जाईल. परंतु हा जो संदेश आहे हा संदेश काही अमेरिकन वकिलातीला फारुख अब्दुल्लांना जर का काही सांगायचं असेल तर त्यांना काय तिथे प्रत्यक्ष जाऊन भेटण्याची गरज नसते, ते फोनवर बोलू शकतात. आज व्हॉट्सअप आहे, इतर अनेक मार्ग उपलब्ध आहेत. मग तिथे जाण्याचा अर्थ काय, तर तो अर्थ जो आहे, तो संदेश जो आहे तो सामान्य काश्मीरी जनतेसाठी आहे. तो पाकिस्तान धार्जिणे तिथे जे फोर्सेस आहेत त्यांच्यासाठी आहे की अमेरिका तुमच्या सोबत उभी आहे. असा जर का अर्थ कोणी काढला तर त्यांना दोष कोणाला देता येणार नाही. दोष जो आहे तो अर्थातच ज्या पद्धतीने हे अमेरिकन अधिकारी तिथे जाऊन पोचले त्यांना तो पोच हवा होता. त्यांना ह्या सगळ्या आपल्या कृतीचं काय विश्लेषण केलं जाईल, त्याच्यामधून अनुमान काय काढलं जाईल ह्याचा अंदाज हवा. त्यांना तो अंदाज नाही असंही नसेल कदाचित, परंतु त्यांना तुम्ही जे अनुमान काढता तेच तुम्ही काढावं अशीही त्यांची इच्छा असेल, सांगता येत नाही. परंतु आजच्या घडीला मात्र कश्मीर खतरे में है, जरूर खतरे में है और अमेरिका का हाथ विघटन वालों के साथ में है. हे जे चित्र उभं राहिलेलं आहे ते चित्र केवळ सामान्य काश्मीरी माणसासाठी नाही, ते सामान्य भारतीय माणसासाठी सुद्धा आहे. परंतु सामान्य भारतीय माणूस जो आहे त्याचं जे मत आहे ते अमेरिकन वकिलातीच्या खिजगणतीत नाही अशा पद्धतीने सगळे हालचाली चालू आहेत. आपण बघितलं की तिकडे खाली हैदराबादमध्ये जाऊन असदुद्दीन ओवेसींना सुद्धा अमेरिकन वकिलातीचे अधिकारी भेटले. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्याकडे आपण कानाडोळा करू शकत नाही. आणि म्हणूनच काश्मीर मधला जो प्रश्न आहे एक लक्षात घ्या की आता जर का निवडणूक झाली त्याच्यानंतर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी तिथे भाजपला काही बहुमत मिळेल अशी चिन्ह बिलकुल दिसत नाहीत. थोड्याफार काही सीट मिळू शकतात, परंतु त्यांना बहुमतापासून ते फार दूर असणार आहे. ज्यांना बहुमत मिळणार आहे त्यांनी जर का विधानसभेच्या फ्लोअरवरती 370 परत तुम्ही लागू करा असा जर का ठराव केला तर त्याचं परिणाम काय होईल, पर्यवसान कशात होईल याचा थोडा विचार करा मित्रांनो. कारण जर का त्यांनी असा ठराव केला तर पुन्हा एकदा आमच्याकडची विघ्न संतोषी मंडळी आहे ती कोर्टाकडे धाव घेतील, कारण काश्मीर विधानसभा जो काही ठराव करेल तो काही केंद्र सरकारवर बाध्य नाही. पण हा प्रश्न घेऊन ते जर का पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये जी काही सुनावणी चालते आणि त्या सगळ्याचं जे आपण बघितलं काय होतं आणि काय होत नाही, त्यातून जर का उलट सुलट काही साधक बाधक निघालं तर मग ती मागणी घेऊन इथे गृहकलहाला सुरुवात करता येते. त्याच्यामध्ये खलिस्तान जोडा, मणिपूर जोडा, CAA जोडा, शेतकऱ्यांचे प्रश्न जोडा आणि आता काय ती जातीनिहाय जनगणना जोडा, संपत्तीचं वाटप जोडा, तेव्हा हे सगळे ढग जमले काळे भवती अशी अवस्था आहे मित्रांनो. त्यामुळे अत्यंत क्रिटिकल काळ चाललेला आहे. मोदी सरकारला चहू बाजूनी घेरलं गेलेलं आहे. ते काही हातपाय गाळून बसलेले नाहीयेत, त्यांनी शस्त्र खाली ठेवलेलं नाहीये, परंतु तरी सुद्धा काळ बिकट आहे आणि आपल्या पंतप्रधानांच्या सोबत ठाम उभे राहा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा. सर्व राष्ट्रप्रेमी जनतेपर्यंत हा व्हिडिओ जाण्याची गरज आहे. या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते असंच राहू दे, ते वृद्धिंगत होऊ दे म्हणून तुम्हाला खास विनंती करते आहे. नमस्कार.